स्वयंसिद्धा संस्थेच्या संस्थापिका कांचनताई परुळेकर यांना कैलासवासी रत्नमाला घाळी नारीशक्ती पुरस्कार प्रदान. रोख पंधरा हजार रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं आहे पुरस्काराचं स्वरूप. विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीने देण्यात येतो पुरस्कार. विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीने देण्यात येणारा कैलासवासी रत्नमाला घाळी नारीशक्ती पुरस्कार स्वयंसिद्धा संस्थेच्या संस्थापिका कांचनताई परुळकर यांना प्रदान करण्यात आला. रोख पंधरा हजार रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार प्रदान सोहळा विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते आणि उपाध्यक्ष अरविंदांना कित्तूरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी यांनी केलं, तर मानपत्राचं वाचन प्राचार्य दत्ता पाटील यांनी केलं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर कांचनताई परुळेकर यांनी तरुणाईला पुरस्कार देण्यावर भर देण्याचं महत्त्व पटवून दिलं. यातून तरुणांना प्रेरणा मिळेल असंही त्या म्हणाल्या. त्यांनी स्वयंसिद्धा संस्थेच्या माध्यमातून कौशल्य विकास आणि महिलांच्या आर्थिक साक्षरतेवर दिलेला भरही विशद केला. महिलांना टेक्नोसेवी बनवायला हवं, आर्थिक साक्षरता शिकवली पाहिजे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे रुपये देण्याऐवजी व्हाउचर स्वरूपात रक्कम आरोग्य, साहित्य आणि इतर खर्चासाठी देणं अधिक उपयुक्त ठरलं असतं, असंही त्यांनी मत व्यक्त केलं. ग्रामीण महिलांचे नेतृत्व घाळी कॉलेजने घडवायला हवं, हीच खरी कैलासवासी रत्नमाला घाळी यांना आदरांजली ठरेल, असं सांगून त्यांनी राजकीय साक्षरतेचं महत्त्वही विशद केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर किरण हत्ती, राजशेखर दड्डी, दीपक कोळगी, जितेंद्र नाईक, जे बी बारदेसकर, सातप्पा कांबळे, बसवराज हांजी, डॉक्टर चंद्रशेखर पट्टणशेट्टी, I जी फुटाणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.